चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याच्या 24-25 ऊस गाळप हंगामाचा समारोप सोहळा संपन्न. चिकोडी तालुका येथील चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखान्याच्या 2024-25च्या ऊस गाळप हंगामाचा समारोप समारंभ दिनांक 21 फेब्रुवारी 2025 रोजी कारखाना परिसरात मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाला माननीय श्री प्रभाकर अण्णा कोरे आणि श्री अमित अण्णा कोरे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात कारखान्याचे मुख्य ऊस व्यवस्थापक श्री NS Hiremath यांच्या स्वागतपर भाषणाने झाली. यावेळी अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन कोरे यांनी स्थानिक व विजापूर आणि जालना विभागीय अधिकाऱ्यांचा विशेष आणि विशेष सत्कार करत त्यांच्या उत्कृष्ट ऊस वाहतुकीबद्दल कौतुक केलं. तसेच कारखान्याच्या सर्व विभागीय अधिकाऱ्यांचे आणि कामगार कर्मचाऱ्यांचं त्यांनी मेहनत आणि उत्कृष्ट कामगिरीबद्दल अभिनंदन केलं. समारंभास कारखान्याचे उपाध्यक्ष श्री तात्यासाहेब काटे, संचालक श्री मल्लाप्पा म्हैशाळे, श्री भीमगोंडा पाटील, श्री महावीर कात्राळे, अण्णासाहेब इंगळे, व्यवस्थापकीय संचालक श्री RB Khandgave तसेच कारखान्यातील कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशाल क्रांती न्यूजसाठी अमर माने, मलिक.